अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ जो आहे तो स्पेशली मी सांगेल की तुम्हाला गणेश जयंती निमित्त आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा तीन गोष्टी सांगणार आहे ज्या गणपती बाप्पाला जर का आपण अर्पण केल्या तर आपल्याला अनंत पुण्य मिळणार आहे. कारण तुम्हाला सांगते, गणपती बाप्पा हे खूप साधे भोळे बाप्पा आहेत. त्यांना कुठल्याही छोट्याशा गोष्टींनी जर का तुम्ही त्यांना प्रसन्न केलं ना, ते नक्कीच त्यांचा आशीर्वाद तुमच्या डोक्यावर सदैव ठेवतात. आणि त्याचबरोबर तुमची छोटी मोठी मनोकामना जरी असेल ना तर ते तत्पर ते पूर्ण करतात, कारण ते खरंच बाप्पा खूप छान आहेत. आणि गणपती बाप्पा समोर कुठलंही विघ्न तुम्ही त्यांच्या समोर ठेवा तर ते विघ्नहर्ता आहेत, त्यामुळे ते तुमचं विघ्न हरतात आणि तुमची संकटे सगळी दूर करतात. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं जे आहे तर उद्या आहे गणेश जयंती, म्हणजे आपल्या गणपती बाप्पांचा वाढदिवस आहे, त्यांचा हॅपी बर्थडे आहे. तर नक्कीच तुम्ही त्यांना काय करणार, तुम्ही त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा तर देणारच आहे. बरं, आता त्यांना शुभेच्छा द्यायच्या कशा, तर त्या खूप महत्त्वाच्या आहेत. तर ह्यासाठी गणेश जयंती आपल्याला खूप थाटामाटाने साजरी करायची आहे. तर ही गणेश जयंती आपण कशी साजरी करणार आहोत तर आपण हे बघूया. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला माहिती आहे की आपल्या गणपती बाप्पांना काय आवडतं, तर त्या गोष्टीकडे लक्ष द्या. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगू का, सगळ्यात महत्त्वाचं आपले गणपती बाप्पा आहे ना, हे आपले त्यांचे वडील म्हणजेच महादेव आणि त्यांची माता आई पार्वती, त्यांच्यावर त्यांचं जीवापाड प्रेम होतं आणि त्यामुळे ते खरंच आई वडील भक्त होते. त्याचबरोबर मोठा भाऊ म्हणजे कार्तिक, त्याचंही त्यांच्यावरही त्यांची खूप खूप भक्ती होती. त्यामुळे कुठलीही गोष्ट करताना ते त्यांच्या त्यांना विचारल्याशिवाय, आई वडिलांना विचारल्याशिवाय ते कधीच कुठली गोष्ट करत नव्हते. त्यामुळे नक्कीच तुम्हाला सांगते की तुम्ही जर का तुमच्या जीवनात तुमच्या आई वडिलांना, तुमच्या मोठ्या दारांना जर का तुम्ही खूप महत्त्व दिलं तर नक्कीच जे आपले गणपती बाप्पा आहेत ते नक्कीच तुमच्यावर लवकरच प्रसन्न होतील आणि तुमच्या सगळ्या गोष्टी करतील. तुम्हाला माहिती आहे आपलं आयुष्य कसं असतं, आपण आपल्या आयुष्यात बऱ्याचशा गोष्टी चांगल्या करतो, वाईटही करतो, चुकून वाईट गोष्टी करतो. पण त्या चुकून वाईट केलेल्या गोष्टींनीच आपल्या आपल्याला जे आपला जो घडा असतो तो भरतो आणि त्यामुळे जिथं तुमचं चांगलं होणार असतं तिथं थोडंसं ते कमी होतं आणि तुम्हाला त्याचं पुण्य मिळत नाही. मग अशा वेळेस तुम्हाला ते जर का जे कमी झालेलं पुण्य असतं, चुकीच्या गोष्टी केल्यामुळे तुमचं जे पुण्य कमी झालेलं असतं, त्या अशा चांगल्या दिवशी आपण छान वागलं, त्यांची पूजा अर्चा केली तर ते नक्कीच आपल्या त्या गोष्टीसाठी थोडंसं आपल्याला माफ करतात आणि आपल्या गोष्टी नीट पार पाडतात. तर आपले विघ्नहर्ता जे आहेत त्यांच्यासाठी आपल्याला सोप्या तीन गोष्टी करायच्या आहेत. त्या म्हणजे तुम्हाला माहिती आहे की गणपतीच्या मंदिरात जाऊन तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला माहिती आहे की गणपतीला शमी ह्याचे पानं आणि हे म्हणजे शमी हे झाडच खूप आवडायचं त्यांना, हे खूप महत्त्वाचं, त्यांना खूप आवडीचं आहे त्यांचं. हेच शमीचे पानं हे शनिदेवाला तर आवडतातच, त्याचबरोबर महादेवांना पण आवडतातच, त्याचबरोबर आपले विघ्नहर्ता मंगलमूर्ती आपल्या गणपती बाप्पाला सुद्धा शमी हे आवडतं. त्यामुळे तुम्ही जर का शमीच्या पानाचं शमीचं अर्पण केलं आपल्या गणपती बाप्पाला आणि कुठल्याही मंदिरात जाऊन एक तुपाचा दिवा लावला तर नक्कीच तुमच्या सगळ्या ज्या इच्छा आहे, मनोकामना आहे त्या पूर्ण होतील.
त्यामुळे तुम्हाला उद्याच्या दिवशी सकाळी स्नान करून गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे, शमीची पानं त्यांना व्हायची आहे आणि तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तुमची सगळी संकटं त्यांना सांगायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला नक्कीच तुमच्या सगळ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या व्यवस्थित पार पडतील आणि तुम्हाला कुठल्याही गोष्टीचं संकट येणार नाही. त्याचबरोबर दुसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे तुम्हाला जे आहे त्यांना आवडते मोदक अर्पण करायचे आहे. तुम्हाला एकवीस मोदक गणपती बाप्पाला अर्पण करायचे आहे. तुम्हाला जसे जमेल तळलेले करा, उकड उकडीचे करा, तुम्हाला जे कुठले मोदक जमतील त्या प्र-, पद्धतीचे तुम्ही मोदक करा. त्याचबरोबर रथसप्तमीपर्यंत तिळाच्या मोदकाचा खूप महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही तिळाचे सारणाचे मोदक जरी केले तरीही चालेल. आणि त्याचबरोबर काय होईल ना, जेव्हा तुम्ही ते प्रसाद कोणाला तरी द्याल त्यानंतर त्या तिळाचे दान तुमच्या हाताने होईल आणि त्यानुसार सुद्धा तुम्हाला गणपती बाप्पाच्या समोर त्यांच्या तुमचं खूप छान होईल आणि त्याचबरोबर तुमच्या मनोकामना सुद्धा पूर्ण होतील. त्यामुळे नक्कीच तुम्ही ह्या गोष्टी सुद्धा करू शकता. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं जे आपल्या गणपती बाप्पाच्या आवडीची गोष्ट आहे तीच म्हणजे दुर्वा. छोटीशी कथा आहे, ती जर का तुम्हाला माहिती नसेल तर मी तुम्हाला झटपट सांगते. मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा ती सांगितली होती की एकदा आहे ना गणपती बाप्पाच्या पोटात अचानक दुखू लागलं आणि त्यामुळे ना देवीला असं वाटलं की आता मी काय करू, नक्की काय करू, कारण तुम्हाला माहिती आहे की आपल्या गणपती बाप्पांना वेगळ्या वेगळ्या गोष्टी त्यांना खायच्या खूप आवडतात. त्यामुळे अचानक त्यांच्या पोटात जो आहे ना तो थोडासा त्रास होऊ लागला आणि त्यामुळे पार्वती मातेला आला थोडंसं टेन्शन आणि त्यामुळे त्यांनी काय केलं, त्यांनी त्यांना दुर्वा दिली आणि त्या दुर्वानी त्यांचं जे पोटाचं जे त्रास होता तो दोन मिनिटात म्हणजे अगदी लवकरच तो एकदम गुप्त झाला किंवा तो गेलाच असं म्हणूया आपण. आणि त्यामुळे देवाला, आपल्या गणपती बाप्पाला हे दुर्वा खूप आवडतात. त्यामुळेच आपण म्हणतो की आपण कुठली पूजा करो, कुठलं स्तवन वाचो, आपण स्तोत्र वाचो नको वाचू, अथर्व शीर्ष वाचो नका वाचू, पण दुर्वा देवाला आपण गणपती बाप्पाला जर का अर्पण केला ना तर आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. त्यामुळे नक्कीच तुम्ही एक काम करा, या तिन्ही गोष्टी देवाला अर्पण करा आणि त्याचबरोबर त्यानंतर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या नाही ना तर गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतील. त्याचबरोबर एक शेवटचीच गोष्ट आहे जी तुम्हाला नाही करायची आहे गणेश जयंतीच्या दिवशी, ती म्हणजे की गणेश जयंतीच्या दिवशी काय झालेलं, गणेश जयंतीच्या दिवशी नाही म्हणजे चंद्रदेवाला हा शाप लागलेला की ज्या दिवशी गणेश जयंती असेल त्या दिवशी लोक तुझं दर्शन करणार नाही. म्हणजे असा एक दिवस असेल ज्या दिवशी लोक तुझं दर्शन करणार नाही आणि ज्या लोकांनी ते दर्शन केलं त्या लोकांवर चोळीचा किंवा चुकीच्या गोष्टींवरचा आळ येईल. त्यामुळे गणेश जयंतीला चंद्राचं दर्शन करू नये असं सांगितलं जातं. त्यामुळे नक्कीच या गोष्टी करा तुम्ही. गणेश जयंतीला चंद्राचं दर्शन करू नका आणि अगदी चुक्यास झालं तर माफी मागा आणि गोष्ट राहून द्या. आणि त्याचबरोबर त्यांना शाप मिळाला होता की तू पंधरा दिवस वाढत वाढत जात जाशील आणि पंधरा दिवस कमी कमी होत जाशील. त्यामुळे त्यांना जो शाप मिळाला होता आणि त्याचमध्ये हा पण एक शाप होता की वर्षातला एक दिवस असेल त्या दिवशी लोक तुला बघणार पण नाही, कारण त्यामुळे त्यांना त्रास होऊ शकतो. तर ही गोष्ट तुम्ही नक्कीच करा. तर मला असं वाटतं की तुम्हाला आजच्या ज्या गोष्टी आहे गणेश जयंतीला तुम्हाला ज्या करायच्या आहेत त्या आवडल्याच असतील आणि कळल्या सुद्धा असतील. तर नक्कीच तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ हा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि येत्या व्हिडिओज नक्कीच बघत जा. तोपर्यंत भेटूया अजून एक छानशा व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.